नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र सरकारनं, गेल्या सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपताच लाडकी बहीण योजना जाहीर. असंख्य लाडक्या बहिणींनी अर्ज पण भरले आणि त्यातल्या जवळपास 2.5 कोटीच्या आसपास महिलांचे अर्जही मंजूर झाले आणि त्यांना दरमहा 1500 रुपयाप्रमाणे प्रोत्साहन किंवा अनुदान राज्य सरकारनं देण्यास सुरुवात केली. त्याचा फायदा त्यांना परवा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतही मिळाला. लाडक्या बहिणींनी भरभरून मतं महायुतीच्या पारड्यात टाकली. मात्र निवडणूक जाहीर झाल्यापासून आचारसंहितेचा पहिले 3 आठवडे, निवडणुकीच्या काळातील 3 आठवडे, असं आता 3 महिने झाले तरी एकाही लाडक्या बहिणीच्या खात्यात महाराष्ट्र शासनाचा एकही पैसा आलेला नाही. त्यामुळं साहजिकच बहिणी त्रागा करत असल्याचं दिसून येत आहे. मात्र पूर्वी मंजूर केलेल्या सर्व अर्जदार आणि अनुदानास प्राप्त ठरलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात संक्रांतीच्या अगोदर आम्ही दरमहा 2100 प्रमाणे पैसे टाकणार आहोत आणि टाकणारच आहोत अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांनी परवा केली. त्यानंतर काल सभागृहात बोलताना दुसरे उपमुख्यमंत्री आणि जे ज्यांच्या काळात ही योजना सुरू झाली त्या काळात मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदेंनी कुठल्याही बहिणीचं अनुदान अडवलं जाणार नाही, सरसकट आम्ही त्यांच्या खात्यात पैसे जमा करणार आहोत असं आश्वासन दिलं. आणि काल सायंकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशन संपताच सर्व बहिणींच्या खात्यात 2100 रुपयाप्रमाणे त्यांना आम्ही जे लाडक्या बहिणी म्हणून अनुदान मंजूर केलं आहे ते त्यांच्या खात्यात जमा होईल असं आश्वासित केलं आहे. बघूया आता लाडक्या बहिणींना खरंच किती दिवस वाट पाहावी लागेल काय नाही. परंतु एकंदरीत प्रशासनाच्या म्हणण्यानुसार संक्रांतीच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील हे निश्चित. त्यामुळं ह्या सर्व लाडक्या बहिणींची संक्रांत तरी गोड होईल आणि मग त्याही तिळगुळ घेऊन ज्या लाडक्या भावांनी ही योजना सुरू केली त्यांनाही त्या तिळगुळ भरवतील अशीच आपण अपेक्षा करूया.
कर्जत जामखेड या मतदारसंघातून 2014ला विधानसभेची निवडणूक जिंकलेले राम शिंदे हे त्यावेळी 2014ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांचं सरकार अस्तित्वात आलं त्या ह्याच्यात ते मंत्री होते. मात्र 2019 आणि 2024च्या निवडणुकीत राम शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. मात्र दरम्यानच्या काळात त्यांची राम शिंदे यांना विधान परिषदेची आमदारकी देण्यात आली आणि ते विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे काल त्यांची विधान परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. 18 तारखेला या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. एकमेव राम शिंदेचाच अर्ज आला आणि त्यामुळे काल त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. धनगर समाजातील असलेले राम शिंदे यांनी काल विधान परिषद सभापती पदाचा पदभार पण स्वीकारला. त्यांच्या मातोश्री पण काल नागपुरात होत्या आणि मातोश्रीसह त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांनी त्यांच्यासाठी हे पद निर्माण करून दिलं, त्याबद्दल त्यांचे आभारही मानले. एकंदरीत राम शिंदेचं पुनर्वसन भाजपनं केलं आहे असंच म्हणावं लागेल. इकडे काल संसदेच्या सभागृहासमोर अगदी ही संसद आहे का कुस्तीचं मैदान आहे का एखाद्या लढाईचं रणांगण आहे अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण काल <clears throat> Congress आणि इंडिया आघाडीचे खासदार संसदेत प्रवेश करताना त्यांना एनडीएचे म्हणजे सरकार पक्षाच्या खासदारांनी आत जाण्यास मज्जाव केला असं इंडिया आघाडीच्या सदस्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे तिथं जी एकमेकात धरपकड धक्काबुक्की झाली त्यात भाजपचे 2 खासदार गंभीर जखमी झाल्याचंही समजतं. तर इकडं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे त्यांनाही धक्काबुक्की झाली, त्यात त्यांना त्यांचं खाली पडले आणि भोवळ पण आल्याचं काँग्रेस जण सांगतात. पण हे जे काय घडलं ते लोकशाहीला अभिप्रेत नाही हे मात्र नक्की. मग ते कुठल्याही पक्षाचे खासदार असतात, त्यांना तिथं लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी, लोकांच्या विकासा कामासाठी निवडून लोकांनी दिलेलं असतं, हे ते विसरत असतील तर हे लोकशाहीचं दुर्दैवच मानावं लागेल. त्यामुळं असे प्रसंग परत येऊ नये एवढीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.